सरकारचे शिष्टमंडळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात चर्चा. पूर्वीच्याच मागण्याबाबत चर्चा झाली. 13 ऑगस्टपर्यंत मनोज जरांगेंनी दिली आहे सरकारला मुदत. 29 ऑगस्टला नाईलाजाने घोषणा करावी लागेल, मनोज जरांगे पाटील. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन चर्चा केली. या शिष्टमंडळात आमदार राजाभाऊ राऊत, आमदार राणा जगजितसिंग पाटील, नारायण कुचे आणि बालाजी कल्याणकर यांचा समावेश होता. या चर्चांमध्ये जरांगे यांच्या पूर्वीच्याच मागण्यावर चर्चा करण्यात आली. यावेळी आम्हाला राजकारणात जायचं नाही म्हणून या शिष्टमंडळाला बोलवलं आणि सरकारला पुन्हा एकदा संधी देत आहोत. मात्र यांनी 13 ऑगस्टपर्यंत निर्णय घ्यायचा आहे, नसता आम्हाला 29 ऑगस्टला घोषणा करावी लागेल, असा इशारा जरांगे यांनी दिला आहे. सरकार आणि जरांगे यांच्या मध्यस्थी करून मराठा समाजाला न्याय कसा मिळेल याबाबत आम्ही प्रयत्न करत असल्याचं या शिष्टमंडळाने सांगितलं आहे.
दादा, आज आमदारांचं शिष्टमंडळ तुमच्या भेटीसाठी आलं होतं. काय चर्चा झालेली आहे? तुम्ही काय मागण्या केल्या त्यांच्याकडे केल्या आणि त्यांनी काय प्रतिसाद दिला?
ज्या पूर्वीच्या मागण्या त्याविषयी चर्चा झालेली की आपली पूर्वी ज्या चर्चा होत्या की 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे, कारण या राज्यातला कुणबी हा सगळा जो मराठा राहिला हा सगळाच कुणबी आहे. कारण जी ओबीसीची संख्या धरली गेली ही मराठ्यांना धरून गेली, धरलेली त्याच्यामध्ये मग कुणबी आणि असणारा मराठा हे दोघं पण एकच आहे, याविषयी चर्चा केली. तसा सुशीलकुमार शिंदे सरकारनं 2004ला GR काढला होता. काहीतरी आधार असल्याशिवाय त्यांनी कुणबी आणि मराठा एक हे असा GR काढला, आधार घेऊनच काढलेला आहे. आमचं तेच म्हणणं आहे सरकारला की कुणबी आणि मराठा एकच आहे. बॉम्बे गव्हर्नमेंटच्या पण गॅजेटविषयी चर्चा झाली. आता चर्चाच कवर करावं ही एक लय कंटाळा आला. सांगतो तो तेच आम्ही तेच आहे, गुन्हे सरसकट मागं घ्यायचा तोच विषय, म्हणजे विषय दुसरे नाहीच आहे, विषय ते फक्त याच्यातला एक महत्वाचा विषय तो म्हणजे असा की सरकारला आम्हाला संधी द्यायची, आम्हालाच द्यायची, कारण आम्हाला कोणी असं म्हणू नये, माझ्या समाजाला म्हणा किंवा मला किंवा कोणी असं म्हणलं नाही पाहिजे की आरक्षणाच्या आडून हे राजकारणात गेले, कारण आम्हाला राजकारणात नाही जायचं, मलाही नाही जायचं, माझ्या समाजालाही नाही जायचं. त्यामुळे आम्ही सरकारला आता संधी दिली यांच्या माध्यमातून. हे काय 4-5 जण जे आमदार होते यांच्या माध्यमातून सरकारला संधी दिली की आमच्या ज्या 8-9 मागण्या ठरलेल्या सगळ्या सोयरीची अंमलबजावणी ती पण आमच्या व्याख्याप्रमाणे आहे, ती जशाला तशी घ्यायची. ह्या ज्या 8-9 मागण्या आहेत ह्या तुम्ही मान्य करा, आम्हाला राजकारणात नाही जायचं. याच्यानंतर मग आम्हाला कोणी म्हणायचंच नाही, म्हणजे 13 ऑगस्टच्या आत हे सगळं करायचं. याच्यानंतर विरोधी पक्षानं म्हणायचं नाही, सत्ताधाऱ्यांनी आम्हाला म्हणायचं नाही की आरक्षणातून तुम्ही राजकारणाकडे गेले, त्याला नाविलाज आहे, आम्हाला पर्याय नाही. तुम्ही नाही दिलं तर राजकारणात गेल्याशिवाय किंवा तिकडं समाज वळल्याशिवाय राहणार नाही, कारण समाज ऐकत नाही. मी कितीही म्हणलो राजकारणात नाही जायचं तर समाज ऐकायला आता तयार नाही. सगळ्यांचं म्हणणं आहे सत्ताच सगळे प्रश्न सोडू शकते. राजकारणात गेल्याशिवाय प्रश्न सुटणार नाहीत हे सगळ्यांचं म्हणणं आहे. मग त्याला आता नाविलाज, यांनी संधी घेत दिली आम्ही, यांनी त्या संधी सोनं केलं ठीक, नसता एकालाही बोलायला जागा आम्ही ठेवणार नाहीत.